Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एमपीडीए अन्वये झालेल्या कारवाईत हर्षल सुनील पाटणकर याला तुरुंगवास झाल्यानंतर तेवीस जुलै रोजी तो तुरुंगातून सुटल्यानंतर हर्षद पाटणकर व त्याचे साथीदार यांनी जनमानसात भीती निर्माण करण्याच्या हेतूने बेकायदेशीर जमाव जमवून महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस व दहा ते पंधरा मोटरसायकलवर मोठमोठ्याने आर्वच्च घोषणा देत तसेच वाहनांचे हॉर्न वाजवत व पायी मिरवणूक काढली. ही मिरवणूक बोथील नगर व ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरात काढण्यात आली होती. ही बाब पोलिसांच्या लक्षात येताच पोलिसांनी हर्षद पाटणकर व त्याचे साथीदार यांच्याविरुद्ध पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला. मिरवणुकीदरम्यान वाहन चालक नरेश उर्फ पवन कसबे व हर्षद पाटणकर हे दोन्हीही ध्रुवनगर भागात फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पोलीस पथक नेमून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. तसेच मिरवणुकीत वापरलेले वाहन देखील जप्त करण्यात आलंय. आरोपींना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीमंत, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मस्के, विशाल काटे, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, मुख्तार शेख, जोगेश्वर बोरसे, समाधान पवार या पथकानं उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.